श्री स्वामी समर्थ. ग्रामदैवत कसबा गणपती पुणे. मंगलमूर्ती प्रसिद्ध आठ गणपती या पुण्यभूमीमध्ये कसबा गुपचुप मोदी मातीची म्हणा च्या दर्शना जाऊ दे. सारसबाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा. आठवा असे प्रसिद्ध उंबऱ्या गणपती कार्यास बोलावया. पुण्यभूमी म्हणजेच पुण्यनगरी पुनवडी आणि आत्ताचं पुणे शहर. या पुणे शहरात जे सुप्रसिद्ध असे पुरातन आठ गणपती मानले जातात, त्या आठ गणपतींमध्ये ग्रामदैवत कसबा गणपती याचा पहिला अग्रभागी मान लागतो. शहाजीराजांकडे पुणे सुपे जहागिरी असताना मुरार जगदेवाने पुणे उद्ध्वस्त केले. त्याने पुणे बेचिराख करून त्यावर गाढवाचा नांगर फिरवला. पण शहाजीराजांच्या पत्नी जिजाऊ मासाहेब आणि शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे छत्तीसमध्ये याच ठिकाणी सोन्याचा नांगर फिरवला आणि पुणे शहर उभारणीस सुरुवात केली. कसबे पुणे याच्या दक्षिणेस गावाच्या बाहेर एक मोठा वाडा शहाजीराजांनी बांधला. त्याचे नाव त्यांनी लाल महाल असे ठेवले. या लाल महालात बाल शिवाजी महाराज व मातोश्री जिजाबाई साहेब येऊन राहिल्या. या महाला शेजारी गणपतीचे एक लहान मंदिर होते. जिजाऊबाईंनी जिजाबाईंनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून गर्भगृह बांधले. ठकार, वैद्य, कानडे, ढेरे, शाळीग्राम, कौलंगे, निलंगे आणि बारे हे आठ जण या प्राचीन कसबा पेठेचे मूळ रहिवासी. ही आठ घराणी विजापूरच्या हंडी हिंडी तालुक्यातून राज्यकर्त्यांच्या जाचास कंटाळून पुण्यात आली होती. त्यापैकी ठकार घराण्यात विनायक भट्ट नावाचे एक गणेश भक्त झाले. त्यांनी चतुर्शृंगी जवळच्या गणेश खिंडीत असलेल्या देवळात अनुष्ठान केले. तेव्हा त्यांना दृष्टांत झाला की कसबा पेठेत ओढ्याच्या काठी असलेल्या शमीच्या वृक्षाखाली गणपतीचा वास आहे. ठकारांनी दृष्टांताप्रमाणे त्या ठिकाणी खोदल्यावर त्यांना तांदळा रूपातील एक गणेश मूर्ती सापडली. जिजाऊ व बाल शिवा शिवबा यांना ठकार नावाच्या ब्राह्मणाच्या घराजवळ बेड्याच्या विटांच्या आवारात एक गणपती अंग चोरून बसलेला दिसला. देऊळ देवारा त्याला काही नव्हते. त्याचा शोध लागला. त्यांनी तेथील बगडातील म्हणजे तळघरातील गणपतीचे भक्तिभावाने दर्शन घेतले आणि पंतांना त्या गणपतीचे देवालय बांधण्यास सांगितले, असा उल्लेख आहे. या मंदिराचा लाकडी सभामंडप असून तसेच परसबंदी बांधकाम व ओवरे आहेत. प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून मूर्ती उत्तराभिमुख आहे. छोटे मंदिर मारुतीचे असून कमानीदार मैरपीसह खांबावर अष्टविनायकाच्या तसबिरी लावलेल्या आहेत. ही मूर्ती मूळची तांदळा रूपात असून गाभाऱ्यातही चांदीची मैरप आहे. डोळ्याच्या जागी हिरे आणि बेंबीच्या जागी माणिक लावलेले आहेत. ही मूर्ती प्रत्येक कामात जय म्हणजे यश देते, म्हणून त्याला जयती गणपती म्हणतात. आजही घरात होणाऱ्या मंगल कार्याची पहिली अर्पण पत्रिका या गणपतीपुढे ठेवण्यात येते आणि लग्न कार्य पार पडल्यावर वधूवरांना लगेचच या गणपतीच्या दर्शनाला आणले जाते. या गणपतीला पुण्यात प्रथम पूजेचा व ग्रामदैवताचा मान आहे, म्हणून त्याला ग्रामदैवत कसबा गणपती असे म्हणतात.